सोलापूर शहरातील S R P F camp शेजारी असलेल्या समर्थ सोसायटीमध्ये राहणाऱ्या वकिलाने पहिल्या मजल्यावरील बेडरूममध्ये स्लॅबच्या छताला रस्सीच्या सहाय्याने गळफास घेतला. शासकीय रुग्णालयात डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. बुधवारी बारा नोव्हेंबर रोजी सायंकाळी पावणे पाचच्या सुमारास ही घटना घडली. सागर श्रीकांत मंद्रुपकर, वय बत्तीस, राहणार समर्थ सोसायटी सोलापूर असे त्यांचे नाव आहे. यातील मयत सागर यांनी विधीची पदवी प्राप्त केली असून ते न्यायालयात प्रॅक्टिस करत होते. बुधवारी दुपारच्या वेळी त्यांनी राहत्या घरी दुसऱ्या मजल्यावरील बेडरूममध्ये गळफास घेतल्याची माहिती विजापूर नाका पोलीस ठाण्याला मिळाली. तातडीने वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड यांनी हवालदार व्ही डी घुगे यांना घटनास्थळी पाठवले. जागेवर पंचनामा करून सागर यांना बेशुद्ध अवस्थेत शासकीय रुग्णालयात आणले. तेथे डॉक्टरांनी तपासणी केली आणि त्यांचा उपचारापूर्वी मृत्यू झाल्याचे घोषित केले. याबाबत सिव्हिल चौकीत या घटनेची नोंद झाली आहे. सागर आणि त्याची आई यांच्यामध्ये मंगळवारी रात्री भांडण झाले होते. त्याचे वडील शासकीय नोकरदार असून विवाहित बहीण आहे. त्याने गळफास घेतल्यानंतर शोध घेताना पोलिसांना चिठ्ठी आढळून आली. त्यामध्ये त्यातील आशय असा आहे की आईकडून सतत होणारा दुजाभाव यामुळे मी आत्महत्या करीत आहे. माझ्या आत्महत्येला ती जबाबदार आहे. माझ्या मृत्यूनंतर तिला कडक शिक्षा करा, ही नम्र विनंती. पोलिसांनी चिठ्ठी ताब्यात घेतली आहे.